भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित भीमाशंकर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स, 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट, जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. भीमाशंकर junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. Niphad तालुक्यातील दावचवाडी शिवारात जाधव रिसॉर्टजवळ महामंडळाच्या एसटी बसखाली येऊन अपघातात एकाचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी घडली आहे. अपघातामध्ये निफाड तालुक्यातील पंचकेश्वर येथील संतोष गोविंद घोरपडे याचा जागीच मृत्यू झालाय. मंगळवारी दुपारच्या सुमारास निफाडकडून पिंपळगाव बसवंतकडे येणाऱ्या बस क्रमांक MH 07 9105 ही बस प्रवाशी घेऊन पिंपळगावकडे येत असताना पिंपळगाव बसवंतकडून जोरदार वेगानं एक इंडिका कार गेली आणि बसच्या मागील बाजूला जोरात आवाज झाला. प्रवाशांनी आरडाओरड केला असता बस चालकानं गाडी थांबवली. चालकानं मागे जाऊन बघितलं असता बसच्या मागील बाजूनं चाकाखाली मोटारसायकल क्रमांक MH 15 HW 6270 वर असलेल्या व्यक्तीच्या डोक्याला जोरदार मार लागल्यानं त्या व्यक्तीचा जागेवरच मृत्यू झाला. याबाबत पिंपळगाव पोलीस ठाण्यात मोटार वाहन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पिंपळगाव पोलीस करत आहेत. Bureau report, Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.